नमस्कार शेतकरी बांधवांनो, या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत की ॲग्री सेंट्रलच्या ॲग्री शॉपमधून तुम्ही किती सोप्या पद्धतीने घरबसल्या शेतीसाठीच्या आवश्यक सामानाची खरेदी करू शकता. AgriCentral app उघडताच उजव्या कोपऱ्यात खालच्या बाजूला तुम्हाला ॲग्री शॉपचा आयकॉन दिसेल. या आयकॉनवर क्लिक करा. आता तुमच्यासमोर ॲग्री शॉपचं होम पेज उघडेल, जिथं सर्वात वर सर्च बार दिसेल. सर्च बारवर क्लिक करा आणि खाली तुम्हाला लोकप्रिय प्रोडक्ट्सची यादी दिसेल. जर तुम्हाला त्यापैकी काही खरेदी करायचं असेल तर त्या प्रोडक्ट खाली दिसणाऱ्या बटनावर टॅप करा. त्यानंतर आता खरेदी करावर क्लिक करून पुढील प्रक्रिया सुरू करा. आता तुम्हाला ऑर्डरच्या डिलिव्हरीसाठीचा पर्याय निवडायचा आहे. यासाठी तुमच्याकडे दोन पर्याय उपलब्ध आहेत. तुम्ही एकतर तुमची ऑर्डर थेट घरपोच मागवू शकता किंवा जवळच्या देहात केंद्रावरून घेऊन जाऊ शकता. आता पुढच्या टप्प्यावर तुम्हाला तुमचा डिलिव्हरीचा पत्ता निवडायचा आहे. त्यासाठी पुढे जाण्यासाठी पत्ता जोडा या बटनावर क्लिक करा आणि तुमचा संपूर्ण पत्ता भरा. नंतर सेव्ह करावर क्लिक करा. जर तुमचा पत्ता आधीपासूनच सेव्ह असेल तर पत्ता निवडा या पर्यायातून तो निवडू शकता किंवा पत्ता जोडावर क्लिक करून नवीन पत्ता देखील जोडू शकता. पत्ता निवडल्यावर ऑर्डर करताना उपलब्ध ऑफर्स आणि कुपनचा लाभ देखील घेऊ शकता. मग पत्ता कन्फर्म करा आणि पुढे जाण्यासाठी सुरू ठेवावर क्लिक करा. आता ऑर्डरची नोंद करा बटनावर क्लिक करून तुम्ही पोहोचाल ऑर्डरच्या अंतिम टप्प्यावर. तेथे तुम्हाला पेमेंट पद्धती निवडावी लागेल. यात पेटीएम, फोनपे, गुगल पे यांसारखे यू पी आय पर्याय आणि डिलिव्हरीच्या वेळी रोख रकमेचा पर्याय देखील उपलब्ध असेल. जर तुम्ही यू पी आय पर्याय निवडला तर तुम्ही अंशतः किंवा पूर्ण रक्कम भरू शकता. पेमेंटसाठीचा पर्याय निवडल्यावर या बटनावर क्लिक करा आणि बस झाली तुमची ऑर्डर पूर्ण. आता वाट बघा तुमच्या ऑर्डरच्या जलद आणि विश्वासार्ह डिलिव्हरीची, थेट तुमच्या घरी किंवा देहात केंद्रावर. ही झाली ॲग्री शॉपवरून ऑर्डर करण्याची एक पद्धत. पण थांबा, अजूनही मार्ग आहेत. समजा तुम्ही क्रॉप केअरमध्ये मक्याच्या पिकावरील रोगाचे निदान केले आणि त्यावरील उपाययोजनांची माहिती देखील मिळवलीत, तर संबंधित औषधं खरेदीसाठी मक्याच्या शेतीसाठी सामानाची खरेदी करा बटनावर क्लिक करा. तुम्ही थेट त्या पिकाशी संबंधित प्रोडक्ट्सपर्यंत पोहोचता आणि लगेच खरेदी करू शकता. क्रॉप प्लॅनमध्ये जर तुम्ही मका पिकासाठी खतं, बियाणं आणि औषधांच्या शिफारशी बघत असाल तर तिथेही तुम्हाला हे बटन दिसेल. त्यावर टॅप करून तुम्ही मका पिकाशी संबंधित आवश्यक सामानाची खरेदी करू शकता.
मार्केट व्ह्यूमध्ये आपण जेव्हा बाजारभाव पाहतो, तिथंही आता ॲग्री सेंट्रलवर शेतीसाठीची उपकरणे उपलब्ध असा मेसेज दिसतो, ज्यावर क्लिक करून तुम्ही थेट ॲग्री शॉपमध्ये जाऊ शकता. एकदा ॲग्री शॉपमध्ये पोचलात की पुन्हा तीच सोपी प्रक्रिया. सर्च करा, खरेदी करा, पत्ता जोडा, पेमेंट करा आणि शेतीसाठीचे आवश्यक सामान घरपोच मागवा. ॲग्री सेंट्रलचं AgriShop आता प्रत्येक शेतकऱ्यासाठी शेतीसाठीची खरेदी झाली सोपी आणि स्मार्ट.